ब्रह्मवेत्ते ऋषी आजगर. हो, तुम्ही जे माथळा वाचलाय तो खरोखर आहे. भारतामध्ये एका ऋषीचं नाव आजगर सुद्धा होतं आणि याच आजगर ऋषींबद्दल बोलण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ करतोय. भारत महाभारतामध्ये शांती पर्वामध्ये एक प्रसंग आलाय. शांती पर्वामध्ये भीष्म आणि युधिष्ठिर यांचा संवाद आला. तेव्हा युधिष्ठिराने भीष्मांना प्रश्न विचारला की असा कोण महापुरुष आहे या जगामध्ये की तो अत्यंत साधा राहतो, त्याचं वय भरपूर मोठं आहे पण तरी सुद्धा तो साध्या प्रमाणात राहू शकतो, असा महापुरुष कोणता आहे? हा प्रश्न केल्यानंतर भीष्माने प्रल्हादाचं चरित्र सांगायला सुरुवात केली. प्रल्हाद आणि आजगर नावाच्या ऋषींचं चरित्र त्यावेळेला तिथे भीष्माने त्याला सांगितलं. झालं असं म्हणे की प्रल्हाद एकदा एका ऋषीला भेटले. त्या ऋषीचं निरागस बाळाप्रमाणे असलेलं वागणं पाहिलं, जटा वाढलेल्या होत्या, अत्यंत चांगल्या प्रमाणे शरीर यष्टी होती, पण तरी सुद्धा एखादं निरागस बाळ जसं राहतं, त्याला भूक लागली की ते खातं, त्याला पळा वाटलं की ते पळतं, त्याला भूक लागली की ते खूप खातं, बसा वाटलं की बसतं, मग्न तपश्चर्येमध्ये मग्न राहावं वाटलं की राहतं, असं ते अशा त्या ऋषींना पाहून थोडेसे प्रल्हाद आश्चर्यचकित झाले आणि प्रल्हादाने त्या ऋषीला प्रश्न विचारला की महाराज, तुम्ही मोठे ऋषी आहात, पण ऋषी असून सुद्धा तुम्ही शांतप्रमाणे बसता, एखाद्या निरागस लहान मुलाप्रमाणे तुमचं वागणे, तुमचं वागणं असं का आहे मला सांगा. तुम्हाला भूक लागत नाही काय? तुम्हाला एखादं अन्न जर मिळालं नाही तर तुम्हाला दुःख होत नाही काय? तुम्ही सदा आनंदामध्ये राहता, याचं याच्या मागचं तुमच्या जीवनाच्या मागचं गूढ अर्थ काय आहे हे मला सांगा. तेव्हा या आजगर ऋषींनी प्रल्हादाला काही उत्तरं दिली. त्या उत्तरामधून आपल्याला या ऋषींचं नाव आजगर का आहे असं कळेल. आजगर ऋषी म्हणाले की काय म्हणे, या जगामध्ये जो माणूस जन्माला येतो, जो जीव जन्माला येतो, तो कधी ना कधीतरी मरण पावणार आहे. मग त्याच्यामध्ये समुद्रामध्ये असणारा छोटासा जीव, तो जीव सुद्धा आज जन्माला आला की त्याला भगवंताने ठरवून दिलंय की तू दोन दिवस राहणार आहे, तू मरून जाणार आहे. छोट्याशा जीवापासून मोठ्या माशापर्यंत, मोठ्या माशांपासून मोठ्या माणसापर्यंत, मोठ्या माणसापासून ऋषीपर्यंत, नवे नवे देवाचा अवतार असणाऱ्या अनेक संतांपर्यंत मरण आणि जन्म ठरलेलं आहे. या जगामध्ये प्रलय आणि उत्पत्ती हे जर ठरलेलं असेल तर मी कशाचा अभिमान धरू? या जगामध्ये जर भगवंताने प्रत्येकाला जर पोट दिलं असेल तर मला पोट दिलंय याच्यामध्ये काही विशेषता नाहीये. म्हणून मला ज्यावेळेला मिळेल त्यावेळेला मी भरपूर खाऊन टाकतो. एखाद्या दिवशी जर मला मिळालं नाही तर मी शांत बसतो. एखाद्या दिवशी मला पंचपक्वान्न खायला मिळतात तेव्हा मी खाऊन टाकतो. एखाद्या दिवशी मला तीळ जरी दिला तरी तो तीळ खाऊन मी शांतपणे आनंदामध्ये लहान मूल जसं बाळगत बागडत राहतं तशाप्रमाणे मी इतस्ततः बागडत राहतो. हे माझं वैशिष्ट्य आहे. एखाद्याने मला जर चांगलं म्हणलं तर मला छान वाटतं, एखाद्याने जर मला शिव्या दिल्या, रोज मला लोक शिव्या देतात, मला ऋषी म्हणतात, मला बैरागी म्हणतात, वेगवेगळ्या प्रकाराने मला बोलतात, पण तरी सुद्धा मी शांत राहून भगवंताच्या चिंतनामध्ये रममाण राहतो. कारण मला माहिती आहे की काहीच शाश्वत नाहीये, सगळ्या गोष्टी कधी ना कधी तरी नाश पावणार आहेत. म्हणून मला जसं आजगर राहतं, अजगराला खायला मिळेल तेव्हा तो खाऊन टाकतो, बाजूला टाकून टाकतो, इकडं तिकडं फिरणं हा जसा त्याचा स्वभाव आहे तसाच मी माझा स्वभाव बनवलाय आणि त्या स्वभावामुळेच मला आजगर असं म्हटलं जातं. संतश्रेष्ठ श्री सावते सावते महाराजांनी सुद्धा यासारखाच एक सुंदर अभंग लिहिलाय. सावता महाराजांनी सांगितलं की समयासी सादर व्हावे, देव ठेवेल तैसेची राहावे. सावता महाराज म्हणतात कसं राहावं तर समयासी सादर व्हावे, जशी वेळ येईल त्याप्रमाणे आपण सादर व्हावं. देव ठेवील तैसेची राहावे, देवाने ठेवलं त्याप्रमाणे आपण राहावं. सावता महाराजांनी पुढे सांगितलं, कोणे दिवशी बसून हत्तीवर, कोणे दिवशी पालखी सुभेदार, कोणे दिवशी पायाचा चाकर, चालत जावे चालत जावे. एखाद्या दिवशी जर हत्तीवर बसण्याची वेळ आली तर हत्तीवर बसून पुढे जावं. कधी कधी जर एखादा सैनिक बनता आलं तर सैनिक बनावं. दुसऱ्या दिवशी भिकारी बनून राज्यावर चालत जा जरी आपल्याला मिळालं तरी चालत जावं. सगळ्या सगळ्या दृष्टीने आपण काय करावं तर समयासी सादर व्हावे, देव ठेवील तैसेची राहावे. देवाने ज्याप्रमाणे आपल्याला ठेवलंय त्याप्रमाणे राहावं आणि त्याप्रमाणे राहून आजकालच्या भाषेमध्ये सॅटिस्फाईड राहून, संतोषजनक राहून आपण आपली वाटचाल करावी. हेच आपल्याला संतांचं चरित्र शिकवतं आणि याच प्रकारचं आजगर मुनींचं चरित्र आहे आणि याच आजगर मुनींच्या चरित्राचा विचार आपण या भागामध्ये केला. हा भाग जर आपल्याला आवडला असेल तर निश्चितच आपण पुन्हा आपल्याला एक विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सर्वांना या Gatha Nyaniyanchi या आपल्या सिरीजचा लाभ घ्या. धन्यवाद.